राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार रोहितदादा पवार आपल्यासोबत आहेत. आज Ajit Pawar गटाचे सर्व आमदार Ajit Pawar स्वतः सिद्धिविनायकाच्या चरणी जात आहेत. कशाचे द्योतक आहे? भाजपसोबत गेल्यामुळं आता देव आठवत राहिला आहे का?
नाही, डिझाईन बॉक्स नावाची एक कंपनी, त्याला दोनशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिले दादांनी. अरोरा नावाची व्यक्ती आहे, ते इमेज दादांचं बदलावं यासाठी ती कंपनी तिथं काम करणार आहे. आणि त्या अरोरांनी सांगितलं असावं की आता मंदिरात जावं लागतंय, उद्या हे कपडे घालावे लागतील, उद्या अशा पद्धतीने आपल्याला सभा घ्याव्या लागतील, अशा पद्धतीने केस कापावे लागतील, असं आपल्याला बोलावं लागेल. त्यामुळे कन्सल्टंट जसे बोलतील तसं दादा ऐकतात का काय असं आपल्याला बघावं लागेल. कारण दादांची पद्धत पूर्वीची आपण बघितलं तर जे मनाला वाटतं ते दादा बोलून टाकायचे, त्या पद्धतीने वागायचे. पण आता कन्सल्टंटची मदत घ्यावी लागते दादांना. मग कुठेतरी भाजपचा बराच व्हायरस त्यांना लागला असं आपल्याला म्हणावं लागेल.
परंतु यापूर्वी कधी देवदेव कर न करणारे दादा आता अचानक सर्व आमदारांसह सिद्धिविनायकाच्या चरणी जात आहेत, याचा वेगळा अर्थ काय? भाजपची जी राम मंदिर आणि मंदिर पॉलिटिक्स जे आहे ते लागू झालं आहे?
जेव्हा तुम्ही देवदेवाचं नाही तर धर्माचं प्रदर्शन करता तेव्हा अयोध्याच्या लोकांनी दाखवून दिलं ते लोकांना आवडत नसतं. त्यामुळे दादा जर अशा पद्धतीने एखादा कन्सल्टंट सांगतोय म्हणून देवदेवाचा जर तिथं प्रदर्शन करत असतील ते लोकांना कधीही आवडत नाही. हे त्यांना कदाचित कळणार नाही कळणार हे मला माहीत नाही, पण कन्सल्टंट अशा पद्धतीने कुठेतरी विचार करतात की बी जे पीला हे चाललं तर दादांना हे चालू शकतं, ह्यांना हे चाललं, ते कॉपी पेस्ट अशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असतात.
पवार घराणं हे नेहमी पुरोगामी विचारांचं राहिलेलं आहे, नेहमी विवेकवादी विचार घेऊन पुढे जात आहे, जे सत खरं काय खोटं काय या निमित्तानं जात आहे. परंतु दादांची वाट आता चुकलेली दिसते. एक पवार जे आहे ते चुकीच्या वाटेनं जात आहेत असं दिसतंय.
नाही, मंदिरात तुम्ही गेलात म्हणजे तुम्ही पुरोगामी नाही असं कोण म्हणलं तुम्हाला? पुरोगामी हे वेगळं झालं. तुम्ही पुरोगामी विचारामध्ये एवढंच सांगितलं जातं, ते तुमचे व्यक्तिगत विषय असतात, जसं की जात धर्म हे तुमचे व्यक्तिगत विषय, याचं तुम्ही प्रदर्शन करू नये, हे पुरोगामी विचारामध्ये सांगितलं जातं. आणि माणुसकीला महत्त्व द्या असं सांगितलं जातं. त्यामुळे मंदिरात गेलं म्हणजे तुम्ही पुरोगामीच्या विरोधात गेला असं नाही. मी लहानपणीपासून मंदिरात जातो, आत्ताही जातो, मी अयोध्येला गेलो, मी बऱ्याच मंदिरात गेलेलो आहे, त्याचा अर्थ मी पुरोगामी नाही असं नाही. त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं कन्सल्टंटचा प्रभाव हा अजितदादांच्या पक्षावर जरा वाढलेला दिसतोय असं आपल्याला म्हणावं लागेल.
काल देखील सर्व माजी आमदार पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतलेली आहे आणि विधान अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण राज्यभरात दौरा काढण्याचं देखील त्यांनी सूचित केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतरचा हा परिणाम वाटतो की
नक्कीच घाबरलेत, दादाही घाबरलेत, शिंदेसाहेबही घाबरलेत, फडणवीस साहेबही घाबरलेले आहेत. त्यामुळे आजपर्यंत सामान्य लोकांचा विचार न करणारे नेते अचानक पंधराशे रुपयाची योजना महिलांची असेल, मुलांची असेल, ही कशी आणतात? त्यामुळे या योजनेचं खरं क्रेडिट जर कोणाला जात असेल तर सामान्य लोकांना जातं, या नेत्यांना तिथं जात नाही. लोकसभेला पैशाचा वापर ह्यांनी केला, उत्मात केला, त्यानंतर दबावतंत्राचा वापर, गुंडांचा वापर केला, तरीसुद्धा लोकांनी पुरोगामी विचार नाहीतर विकासाचा जो विचार आहे त्याच्याबरोबर सर्व लोकं राहिले आणि महायुतीला तिथं नाकारला. आता हे घाबरले, आता करायचं काय? तर मग मग आपण अशा काही योजना आणू आणि अशा पद्धतीने कन्सल्टंट आणू, अशा प्रकारे ते सगळे चालले आहेत. पण विधानसभेमध्ये सुद्धा लोक नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना नाकारतील आणि पन्नास साठ हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार स्वतः मी दाखवलेला आहे, या सरकारमध्ये झालेला आहे. आणि हा आकडा जर आपण बघितला तर तो ऐंशी नव्वद एक लाख कोटीपर्यंत जाणार आहे आपल्या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये. त्यामुळे ह्याच्यावरनं कुठेतरी लोकांमध्ये एक वेगळी चीड आहे की एका बाजूला तुम्ही पंधराशे रुपये महिलांना दर महिन्याला देता आणि दुसऱ्या बाजूला एक एक अधिकारी तीन तीन हजार कोटीचा मालक तिथं होतो, हे कुठं लोकांना पटणार आहे?
ओके, धन्यवाद. तर हे होते Rohit Pawar, जे मी सांगितले आहे की Ajit Pawar हे आता भाजपच्या सोबत गेल्यामुळं कदाचित देवदेव करत आहेत, परंतु लोक मात्र त्यांची जी ही स्ट्रॅटेजी आहे ती मान्य करणार नाही. येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांना हे उत्तर दिलं जाईल असं त्यांचं मत आहे. पुढे Prakash Chavan sir, Krishnant Patil, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.